3 मार्च 2024ला आहे संत श्री गजानन महाराज प्रकट दिन. या दिवशी मंत्रपठन, उपासना, गजानन महाराज बावन्नी स्तोत्रपठन किंवा संत श्री गजानन विजय ग्रंथाचे पठन केल्याने सुखशांती प्राप्त होण्यास नक्कीच मदत होते, असे अनेक भक्तांचे अनुभव आहे. या विशेष दिनी म्हणजेच प्रकट दिनी कोणती सेवा करावी हे जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. या वर्षी संत श्री गजानन महाराज यांचा 146वा प्रकट दिन आहे. तो 3 मार्च 2024 वार रविवार रोजी साजरा केला जाईल. संत श्री गजानन महाराजांच्या जन्माविषयी निश्चित अशी कोणतीही माहिती उपलब्ध नाही. दिनांक 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे श्री गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले अशी आख्यायिका आहे आणि त्यानुसारच महाराष्ट्रात पारंपरिक हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी कृष्णपक्ष सप्तमी तिथीला किंवा माघ महिन्यातील चंद्राचा अस्त होत असताना सातव्या दिवशी महाराजांचा प्रकट दिन एक शुभ दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. या दिवशी शेगावच्या संत श्री गजानन महाराज मंदिरात मोठा उत्सव असतो. चरण पादुका पूजन, पालखी असे विधी येथे पार पाडले जातात. त्यानिमित्तानं देशभरातून लाखो भक्त दर्शनासाठी मंदिरात येत असतात. शेगावप्रमाणेच इतर गावगावी देखील गजानन महाराजांचे मंदिर आहे. असेच कार्यक्रम त्या मंदिरामध्ये देखील साजरे केले जातात. गणगण गणात बोते हा गजानन महाराजांचा आवडीचा मंत्र. ते अखंड या मंत्राचा जप करत असत असा उल्लेख गजानन विजय ग्रंथात आढळतो. त्यामुळेच त्यांना गजानन हे नाव पडलं. गणगण गणात या नामाचा गजर, अभिषेक, पालखी, पारायण अशा धार्मिक वातावरणात हा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात शेगावला साजरा केला जातो. या दिवशी शेगावला लाखोच्या संख्येने भक्त जमलेले असतात. संत श्री गजानन महाराजांना दत्तगुरूंचे तिसरे रूप म्हणूनही ओळखले जाते. बिरतू राजू रामराजू नावाच्या एका लेखकानं आंध्रा योगुलू नावाच्या एका पुस्तकात गजानन महाराज तैलंगी ब्राह्मण असल्याचं लिहिलंय अशी माहिती आहे. शिवाय संत श्री गजानन महाराज परमहंस, संन्यासी, जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट अशी शैली होती. तोंडाने ते काहीच न बोलता सर्व काही सांगून जात असत. भक्तांवर असीम असे कृपाछत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत असा सर्व भक्तांचा अनुभव होता. तेव्हाही होता आणि आजही आहे. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र. ते या मंत्रांचा अखंड जप करत असत. अगदी त्याचप्रमाणे गजानन महाराज बावन्नी हे स्तोत्र देखील गजानन महाराजांना प्रिय आहे. अगदी थोड्या वेळात वाचलं जाणारे ही बावन्नी स्तोत्र आहे.
या स्तोत्राचे नित्यपठण केल्याने घरामधील अडीअडचणी दूर होऊन सुखशांती प्राप्त होते. श्री गजानन महाराज बावन्नी हे स्तोत्र नियमित भक्ताने पठण करावे. पण पठण करणे जर रोज शक्य नसेल तर संत श्री गजानन महाराज प्रगट दिनी याची विशेष उपासना केल्याने देखील निश्चित असे फळ मिळते असे सांगितले जाते. संत श्री गजानन महाराज प्रगट दिनी सकाळी लवकर उठावे, अंघोळ करावी, स्वच्छ कपडे घालून उपासनेचा व्रत संकल्प करावा आणि आपल्या घरामध्ये एखादी चांगली जागा, म्हणजेच ज्या ठिकाणी ती जागा आपली पवित्र असेल, आपल्या बेडरूममध्ये वगैरे नाही, देवाच्या खोलीमध्ये ही पूजा मांडलेली अगदी योग्य राहील, तर त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ करून घ्यावी आणि तेथे चौरंग मांडावा. त्या चौरंगावर एखादे लाल वस्त्र अंथरावे किंवा पिवळे वस्त्र अंथरावे आणि त्यावर संत श्री गजानन महाराजांची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. तेलाचा दिवा लावावा, तुपाचे निरांजन लावावे, कलश स्थापना करावी, समोर विडा सुपारी ठेवावी, विडा सुपारीची, कलशाची, दिव्याची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करावी, फुले वाहावीत आणि साखरेचा नैवेद्य दाखवून नमस्कार करावा. त्यानंतर गजानन महाराजांची मूर्ती ताम्हणात घेऊन गणगण गणात बोते या मंत्राचा अखंड जाप करत अभिषेक करावा. अगोदर शुद्धोदकाने, नंतर दुधाने आणि परत शुद्धोदकाने, शुद्धोदक म्हणजे स्वच्छ पाणी, असा अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती जागेवर स्थापित करावे. नंतर हळद कुंकू अक्षदा वाहाव्या, धूप दीप दाखवावा, फुले वाहावीत, दुर्वा वाहाव्यात आणि मूर्तीला हार अर्पण करावा. असे सर्व करत असताना अगदी प्रसन्न मनाने हे सर्व काही करावं. मनामध्ये वैरभाव, दुष्ट भावना आणू नयेत. त्यानंतर गजानन महाराज बावन्नीचे पठण करावे. झुणका भाकरीचा नैवेद्य दाखवून आरती करावी. सर्वांनी झुणका भाकरीचा प्रसाद घ्यावा. या दिवशी श्री गजानन विजय ग्रंथाचे पठण करणे देखील अतिशय फलदायी असे मानले जाते. हा अनेकांचा अनुभव देखील आहे. पण यापूर्वी जर कधी पारायण केलेले नसेल, म्हणजेच विजय ग्रंथाचे पारायण केलेले नसेल, तर त्या व्यक्तीला खूप वेळ लागू शकतो. म्हणून बरेच भक्त 7 दिवसीय पारायण करतात, म्हणजेच 7 दिवस अगोदरपासूनच संत श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण सुरू करतात किंवा 3 दिवसीय पारायण करतात.
अनेक ठिकाणी एक दिवसीय विजय ग्रंथाचे सामूहिक पारायण देखील केले जाते. दर गुरुवारी एक अध्याय असे 21 भक्त एक एक अध्यायाचे वाचन करतात. म्हणजेच दर गुरुवारी एक संपूर्ण पारायण देखील असे वर्षभर केले जाते. पारायण करताना मात्र स्पर्धा लावल्यासारखे घाईने वाचन करू नये किंवा कोणीतरी माझे कौतुक करावे म्हणूनही पारायण करू नये. तर पारायण करताना प्रत्येक ओवीचा अर्थ समजून वाचन करावे, म्हणजे त्याचे द्विगुणित फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. तुम्ही देखील प्रकट दिनाच्या दिवशी जर काही विशेष सेवा करत असाल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय गजानन.